आली का ऋतुजा? मन्या नाही आली. चल ये, ये घरात ये, चल. होय चल ये घरात.
ऋतुजा, तू उद्या किती वाजता येणार आहेस?
Thanks, Steven. I'll have Mister Wolf return.
काय करतेस तू?
Party Wolf Pictures.
खैरियत पूछो कभी तो कैफियत। काय झालं? काय चकी? का?
तेल तेल त्याच्यात टाकायचं. तेल टाकल्यानंतर काय करायचं, थोडंसं तडतडलं की फोडणी टाकायची, हिंग टाकायचा, लसूण टाकायचा आणि चिरलेला जो लसूण थोडासा क्रिस्पी झाला की त्याच्यामध्ये चिरलेला पालक टाकायचा. ते असं परतायचं, किंचितसं मीठ टाकायचं आणि झाकण ठेवायचं, त्यात पाणी टाकायचं नाही. आणि ज्यावेळेस त्या पानांचा कलर बदलेल किंवा तुला असं वाटेल की आता मेल्ट व्हायला आली आहे, त्याच्यामध्ये मग थोडंसं डाळीचं पीठ टाकायचं, तिखट टाकायचं, मीठ टाकायचं, थोडी साखर टाकायची आणि सगळं असं घट्ट डावानी हे करून घ्यायचं आणि नंतर त्यात पाणी टाकायचं आणि वाटल्यास मग वरनं पुन्हा फोडणी द्यायची. चालेल? चालेल ना? हा गाई आली बाळाला माझ्या. रजू आली. झोप झोप झोप. हां, बाय, गुड नाईट. मदत नाही करतायत का? नुसता झोपा काढतोय. थंडी वाजते तुला? थंडी वाजते? गादी टाकून देऊ? गादी टाकू? अरे कोणी नाही कुठे चाललं बाळा, सगळे घरातच आहेत. आपण काल सामान आणलं ना, ते आहे ते. ओके बरं झोप.
चहा प्यायचा आहे ना? चल लवकर ये. हे बघ चहा देते, ये. हे बघ तुला आवडतो ना, हे बघ चहा, ये. टायगर चहा पी, चल लवकर. बरं हे बघ दूध देते, हे बघ, हे बघ दूध देते, आता पी. अह गुड बॉय. चहा पी लवकर, चल लवकर, चला चहा प्या. बरं हे घे, दूध घालते. हां आता पी. Good boy. चमो झोप जरा वेळ. गुड बॉय आहेस ना तू?
तेरा स्वैगर लागे सेक्सी बन्नो, तेरा स्वैगर लागे सेक्सी बन्नो. क्या हुआ बन्नो?
पोळी देऊ तुला? काय देऊ, काय देऊ सांग? पोळी करूया ना? हे बच्चा सोनू, पोळी पाहिजे? बर बर करूया.
ओरडायचं नाही असं, गप्पा मारते असं. गप्पा नीट मारायच्या. काय बरं, ये ये बघ, ये.
काय काय खाली जायचं आपल्याला? जायचं खाली? बरं चल.
चल लवकर, चल चल, चला चला लवकर. हम्म. इकडे टाक्या, टाकी टाकी, हे टाकी, चला चल.
चला चला.
म्हणू म्हणू कुठे गो माझी मोठी टायगर आहे ना माझ्या सोनू. हं? कसं दुखतं अंग? हं? अंग दुखतं बाबूचं? हो, अंग दुखतं सोनू आहे माझा. माया माया करू बाबूला. हो हा. मदत करतोस मला काही? नुसता झोपा काढतो. मनू, काय विचारलं? खाऊ खाल्लास? जेवण केलास? पोळी देऊ? काय देऊ? चल खाली जाऊया. चल येतो. चला चला. काय हवंय तुला? सारखं मागे मागे काय करतो टायगर? खाऊ हवा? हे घे तुला खाऊ, हे घे. हं. हे घे. बस संपलं आता. टाटा.
आणायला सांगितली आहे पेस्ट्री, आणायला सांगितली आईला. सांगितलंय मी आईला पेस्ट्री घेऊन ये म्हणून. हो, म्हणून तर वाढदिवस आहे ना आज, म्हणून पेस्ट्री सांगितली आणायला तुला. केक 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 आणायला सांगितलंय आईला. हां, आई आणणार आहे केक. ओके.
आली का आई? बरं, मग तू काय पेस्ट्री नाही आणणार आहेस का? नाही आणणार का? मग मनूला नको सांगू? मनूला बिस्किट आणणार आहेस का तू? काय आणणार आहेस? बिस्किट आणणार आहे मनूला का पेस्ट्री आणणार आहेस? काय आणणार आहे नक्की? पेस्ट्री आणणार आहे का बे- बिस्किट आणणार आहे? बरं, तुला काय हवंय? पेस्ट्री हवी आहे का बिस्किट हवंय? काय हवंय तुला? पेस्ट्री हवी आहे? होय, बरं. पे बिस्किट नको आहे? नको बिस्किट नको, पेस्ट्री हवी. ओके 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 ओके, सांगतो मी आईला. ए, त्याला पेस्ट्री घेऊन ये ग तू. हॅलो, हा तू त्याला पेस्ट्रीच घेऊन ये. हां बरोबर, ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, सांगितलं सांगितलं. आता तू शांत बस. हां, आता गपचूप बस बरं का. ओके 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 ओके, ठीक आहे ठीक आहे.
Tiger, happy birthday tiger, happy birthday dear tiger, happy birthday to you. Stop कर. Start. Happy birthday dear tiger. Okay, happy birthday dear tiger, happy birthday dear tiger. काय आहे? काय आहे? आहा, मस्त मस्त. कसं खाणार आता? स्टॉप कर. केला.
हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear tiger. वा वा, मस्त मस्त. कशी आहे पेस्ट्री? छान छान आहे. <laughs> हे खा चॉकलेट, चॉकलेट खा. काय पाहिजे तुला?
डॉक्युमेंटरी लाईक आहे.
हा हा हा. <laughs> बर. बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला. कुठे आता काय पळायला न्यायचंय, खाली करायचंय, काही करायचं नाही आहे.
काय सांगितलंय तुला? व्यवस्थित राहायचं सांगितलं की नाही?
पाणी आलंय पण पाणी आपल्याकडे नाही आलंय, कळलं का? ते टाकीचं पाणी सोडलं तुम्ही, हे पाणी नाही आहे. ते.
आवडलं सोनू? कसं आहे? छान छान आहे. टायगर, चहा प्यायचा नाही? ए टायगर, चहा पी ना. असं काय करतो? चहा पी. बरं बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? कुठे बिस्किट? बरं हे घे. हे बघ, गंमत दाखवणार तुला, खाऊ देणार आहे. खाऊ पाहिजे ना बाबूला? पाहिजे ना? काय पाहिजे बाबूला? हं? खाऊ पाहिजे ना राजाला? कशा नुसती गायगाय करायची आज? हं? नुसती गाय करायची? डोळे पुसून देऊ का बाबूला माझ्या? देते हां.